नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माझं नाव स्वरा आहे आणि प्रोफेशनली मी एक नर्स आहे. आज मी माझ्या मनातलं काहीतरी खास तुमच्यासोबत शेअर करायला आली आहे. माझं काम, माझं आयुष्य आणि माझं श्रद्धास्थान म्हणजेच श्री स्वामी समर्थ. नर्स म्हणून काम करणं म्हणजे फक्त इंजेक्शन देणं, औषध देणं एवढंच नाही. माझ्या कामात मी दररोज अनेक रुग्णांना पाहते, त्यांचं दुःख पाहते, त्यांच्या वेदना पाहते. त्यांचं ते दुःख, वेदना बघून मन अगदी हळहळून जातं. कधीकधी शिफ्ट संपते पण मन संपत नाही. घरी गेल्यावर सुद्धा त्या पेशंटचं बरं झालं असेल का, त्याला दुखत तर नसेल ना, या आठवणी सतत मनात घेरावत असतात. कधीकधी तर असं वाटतं, मी हे सर्व सांभाळू शकेन ना? माझ्यामुळे कोणत्या पेशंटला किंवा रुग्णाला काही त्रास तर होणार नाही ना? मन अगदी अशांत होतं. पण माझ्या मनाला शांती, श्रद्धा मिळते ती फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे. श्री स्वामी समर्थ महाराज अद्भुत योगी, दैवी शक्ती आणि कृपामूर्ती आहे. त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य अक्कलकोटच्या पावनभूमीत व्यतीत केलं आहे. त्यांचा संदेश साधा आहे पण खोल असणारा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांच्या दुःखात भाग घेत असत. कोणी आजारी असो, दुःखी असो, गरीब असो, त्यांना आशीर्वाद देत असत आणि त्यांच्या मनात श्रद्धा निर्माण करत असत. त्यांनी नेहमी सांगितलं, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि देवावर विश्वास ठेवा. ही शिकवण केवळ भक्तांसाठी नव्हेच तर एक प्रत्येक माणसांसाठी आहे. जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये काम करते तेव्हा मला असं वाटतं मी काम नाही करत, स्वामी समर्थ माझ्या हातातून रुग्णांची सेवा करून घेत आहेत. जेव्हा रुग्ण दुःखी असतो, वेदनेत असतो, तेव्हा मी त्यांना औषध देते, त्यांच्याशी हसून बोलते. जेव्हा ते हसतात तेव्हा त्यांना हसलेलं पाहून असं वाटतं हे स्वामींचंच प्रेम आहे. पूर्वी मी प्रत्येक गोष्टींचा खूप खोल विचार करायचे, प्रत्येक गोष्टींसाठी ताण घेत होते. पण आता जर संकटं आली तर फक्त आणि फक्त एकच नामाचा जप करते, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ.
स्वामींचं नाम घेतलं की मन अगदी स्थिर होऊन जातं. मी रोज फक्त 5 मिनटं डोळे बंद करून स्वामी नामाचा जप करते. मन अगदी शांत होऊन जातं. माझा अनुभव सांगतो, जीवनात श्रद्धा असेल तर कुठलेही संकट मोठे वाटत नाही. तुम्ही कोणावरही श्रद्धा ठेवा, पण मनापासून ठेवा. तुमचं आयुष्य एक वेगळंच वळण घेऊन जाईल. नर्स म्हणून मला रोज जाणवतं की शारीरिक आरोग्यच महत्त्वाचं नाही, तर मानसिक आरोग्यसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. मी नर्स आहे. माझं काम आहे रुग्णांची सेवा करणं आणि माझे स्वामी सांगतात, सेवा हीच साधना आहे. जेव्हा आपण एक श्रद्धेने, करुणेने दुसऱ्यांची सेवा करतो, तीच सेवा स्वामीचरणी अर्पण होत असते. आज आपण स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनातून एक महत्त्वाची शिकवण घ्यायची आहे, ती म्हणजे श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि मन शांत ठेवा. श्री स्वामी समर्थ.